श्री देवी महात्म्य कथासार अध्याय सातवा, चंडमुंड दैत्यांचा अंत. या अध्यायाचे श्रद्धापूर्वक वाचन पठन केल्यास त्यावर देवीची कृपा होते. मग अशा भक्ताला कशाचीच कमी भासत नाही. अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गा देवे नमः. श्री देवीच्या चरणी वंदन करून आता सातवा अध्याय सुरू करूया. धूम्रलोचनाचा वध देवीने केल्यानंतर चंड व मुंड हे दोन बलशाली पराक्रमी दैत्य देवीचा नाश करण्यासाठी शुंभ निशुंभ यांच्या आज्ञेने निघाले. मोठ्या प्रचंड प्रमाणात त्यांनी आपल्याबरोबर दैत्यसेना घेतली होती. या सेनेच्या बळावर आपण देवीला सहजपणे आपल्या मार्गातून कायमचे नष्ट करू याचा त्यांना भरवसा वाटत होता. म्हणूनच मोठ्या घमेंडीमध्ये ते देवीबरोबर युद्ध करण्यास निघाले होते. आपला एवढा मोठा फौजवाटा बरोबर घेऊन ते हिमालयावर पोहोचले. तेथे पोहोचताच देवीची भेट घेण्याचे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे ते देवीच्या भेटीसाठी तिथे गेले. त्यावेळी ती अष्टभुजेच्या रूपात बसली होती. तिच्या आठही हातामध्ये निरनिराळी शस्त्रे तिने धारण केलेली होती. तिची मुद्रा अत्यंत उग्र व करारी अशी दिसत होती. तिच्यासमोर चंड व मुंड जाऊन उभे राहिले. त्या दोघांना तेथे पाहून देवीचा संताप आणखीनच वाढला. रागाने तिचा चेहरा लालेलाल झाला. रागाने लालेलाल झालेले तिचे डोळे जणू काही आगच ओकत आहेत असे वाटत होते. तिने आपल्या अत्यंत कोपिष्ट नजरेने त्यांच्याकडे नुसते पाहिले. पुढे देवीने त्या दोघांबरोबर घनघोर युद्ध केले. चंड मुंड यांनी अनेक शस्त्रे व बाणांचा देवीवर प्रचंड वर्षाव केला. पण ते देवीच्या दिशेने पुढे पुढे येताच त्या शस्त्रांचे व बाणांचे फुलांमध्ये रूपांतर होऊन ती फुले देवीच्या चरणावर पडत होती. आणि या उलट देवीच्या शस्त्रांनी व बाणांनी अनेक राक्षस धाराशायी होत होते. काही काळ असेच घनघोर युद्ध सुरू होते. दैत्य देवीच्या अंगावर येण्यासाठी पुढे पुढे सरकण्याचा प्रयत्न करत होते. इतक्यात आणखी एक चमत्कार घडला. देवीच्या भाल प्रदेशातून एक देवता रणांगणामध्ये अवतीर्ण झाली. तिचा रंग काळाकभिन्न होता. चेहरा अत्यंत उग्र असा होता. अंगावर वाघाचे कातडे पांघरले होते. तिने आपल्या गळ्यामध्ये मानवी शिरांच्या माळा घातल्या होत्या. तिचे लाले लाल डोळे रागाने आगच ओकत होते. तिचा पराक्रम अतिशय अवर्णनीय असा होता. तिच्याकडे नुसते पाहिले तरी पाहणाऱ्याचे सर्व अंग भीतीने थरथर कापू लागे. या देवतेचे नाव होते काली देवता. काली देवता दैत्यसेनेच्या मध्ये अचानक घुसली. तिने दैत्यसेनेमधील राक्षसांना पटापट पटापट खाऊन टाकण्यास सुरुवात केली. त्या राक्षसांची वाहने व शस्त्रे कराकरा चावून ती बाहेर फेकू लागली. तसेच आपल्या हातातील शस्त्रांनी इतर राक्षसांना आसमान दाखवित होती. हा तिचा पराक्रम पाहून चंड तिच्यावर चाल करून आला. त्याच्या मदतीला त्याच्या पाठोपाठ मुंडसुद्धा देवीच्या समोर आला. त्या दोघांवर काली मातेने प्रचंड शरवर्षाव करून त्या दोघांनाही जायबंदी केले व नंतर आपल्या हातातील तलवारीने दोघांची शिरे त्यांच्या धडापासून वेगळी करून टाकली. ती दोन्ही शिरे काली मातेने उचलून हातात घेतली व नेऊन देवी जगदंबेला दाखवली. चंड व मुंड राक्षसांची शिरे पाहताच जगदंबेला आनंद झाला. तिने कालीदेवीचे कौतुक केले. ती अतिशय आनंदाने बोलली की तू चंड आणि मुंड या दोन दैत्यांना मारलेस म्हणून तुला चामुंडा असे नाव ठेवते. यापुढे सर्व लोकसुद्धा तुला याच नावाने ओळखतील. चंडमुंड राक्षसांचा रणांगणातच मृत्यू झाल्याची बातमी शुंभ निशुंभ यांना कळाली होती. देवीने कालीमातेचे रूप घेऊन चंडमुंड राक्षसांचा संहार केला होता. देवांवरचे हे संकटही देवीने टाळले होते. पण शुंभ निशुंभांच्या गर्वात अजून अजिबात कमतरता आलेली नव्हती. त्यामुळेच धूम्रलोचन, चंडमुंड यांच्यासारख्या शूर, महापराक्रमी, निर्भय, बलिष्ठ व विश्वासू अशा रणवीर देवींचा नाश करण्यासाठी पाठवावा यासंबंधी ते दोघे विचार करीत होते. आत्तापर्यंत देवीने गाजविलेल्या पराक्रमाच्या गोष्टी शुंभ निशुंभ यांनी ऐकलेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या तोलामोलाचाच एखादा लढवय्या देवीच्या नाशासाठी पाठवणे आवश्यक होते. यावेळी शुंभ निशुंभ यांनी रक्तबीज नावाच्या राक्षसाची या कामासाठी निवड केली. रक्तबीज दैत्य आणि देवी यांच्यात जो महासंग्राम घडला त्यात काय काय व कसे कसे घडले ते आपणास सविस्तरपणे पुढच्या अध्यायात कळणार आहे. हा अध्याय जो कोणी सांगितलेला सर्व नियम सांभाळून वाचेल किंवा जेथे या अध्यायाचे वाचन चाललेले असेल तेथे जाऊन शांत चित्ताने बसून ऐकेल, त्याच्यावर असलेल्या सर्व संकटांचे क्षणात निवारण होऊन जाईल. कोणी त्याचे वाईट इच्छित असेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे या भक्तांचे काहीही वाईट घडणार नाही, त्याची सर्व कार्य सिद्धीत जातील. अशा प्रकारे श्री देवी महात्म्य कथासार यातील अध्याय सातवा समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.